नमस्कार, मी Pravin Mahajan आपला सर्व आपल्या सर्वांचं आईचा महोत्सव आणि या महोत्सवाअंतर्गत आपण आईंचा सन्मान करत असतो. आणि आता खास Pravin Mahajan Talk Show साठी आपण आईंचा प्रवास जाणून घेणार आहोत. मातृशक्ती काय असते, चा प्रवास किती प्रेरणादायी असतो, अशाच ह्या एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमात मी या माऊलीचं स्वागत करतो. गंगा भागीरथी सुमनबाई राजधर देशमुख, स्वर्गीय निवृत्त ग्राम विस्तार अधिकारी राजधर सोनू देशमुख यांच्या त्या अर्धांगिनी आहेत. नव्वद वर्ष या माऊलीचं आहे. नव्वद वर्ष म्हणजे काय तर सहस्र चंद्रदर्शन सोहळा. आणि सहस्र चंद्रदर्शन सोहळ्यानिमित्तानं आपण त्यांचा सत्कारही कर-, करणार आहोत पुरस्कार देऊन, आणि आज त्यांच्याकडनं जाणून पण घेणार आहोत. माऊली, तात्या, हा तात्यांनी काय आठवण शे?
हम्म.
आपण थोडा हिंद मराठीमधनं आयर्नीमधनं त्यांच्याशी बोलणार आहे. मगाशी मी त्यांच्याशी बोललो, त्यांना बोलतं केलं. त्या म्हटल्या त्यांना आता नव्वदीमध्ये आल्यामुळे या वयात फारसं बोलता येणार नाही, आपल्याशी संवाद साधता येणार नाही. आपणच, आपणच त्यांच्याकडनं काही गोष्टी जाणून घेणार आहोत. येण्यापूर्वी मी त्यांच्याकडनं काही माहिती पण घेतली आहे. तुम्हाला कसं होतं शेतमा वावरमा तुम्ही जायत कष्ट करेत, कसं होतं तो वातावरण?
बरोबर. हा, खरंच आहे.
हा, आता कसं वाटलं ना तुमले? आई कुटीमा राज राजकुटीमा
बरं.
आई कोणी बांधलं?
आई कोणी उभा राहील कुटी?
बरोबर.
आई कुटी कोणी निर्माण करी म्हटलं, कोणी उभारी आई?
वर आई नाही.
हा,
कोणी कोणी बांधली ना?
आई नाही.
कोणी
तर माऊली
मला बाबा
बांधली ना म्हणा?
आमची.
आई ओ बाबा ऐकू
हा.
कोणी बांधली ना?
येत नाही.
आई बांध कोणी? आई घर कोणी बांध?
मी नाही.
त्यांना ऐकू येत नाहीये, पण तरी आपण त्यांना बोलतं करणार आहोत. आई घर कोणी बांध?
आई घर तात्यानी
हा हा, आई घर तात्यानी बांध म्हणे.
दोन्ही
हा,
दोन्ही.
आणि आई आणि आई
दोघांनी, आई आणि वडील, तात्या बाप तर ही माय माऊली. तर तात्यांनी आपल्या निवृत्त ग्राम विस्तार अधिकारी या ग्राम विस्तार अधिकारीच्या कार्यकाळामध्ये जे प्रामाणिकपणे काम केलं ग्राम पातळीवरती, आणि देशमुख पाड्यामध्ये फार पूर्वी हे कुटुंब राहायचं, आणि आता या नवीन वस्तीमध्ये हा कुठला भाग आहे?
महाराणा
महाराणा प्रताप नगरमध्ये आपण आलो आहोत. या भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून देशमुख कुटुंब राहतंय. तात्या पण आमचे तेव्हा होते हयात, आता तात्या नाही आहेत, पण माऊलीचे आशीर्वाद कायम या कुटुंबाच्या पाठीशी असतील. त्यांचे चिरंजीव आहेत आपल्यासोबत, मोठे चिरंजीव त्यांचे विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक सुरेश देशमुख आणि दुसरे सुपुत्र आहेत लहान किरण देशमुख. काय सांगाल तुम्ही माऊलीविषयी?
एकदम आनंदाचं केलं ते फार महत्वाचं आहे आम्हाला. आई वडिलांच्या जागी फार केलं आपण.
ओ थोडं पडदे.
वडील आता जागतिक पितृदिन नुकताच संपन्न झाला आणि जागतिक पंधरवडाही आपण साजरा करतोय. आज वडील हयात नाही आहेत, पण वडिलांच्या जागेवर आईचा आशीर्वाद, आई हीच या घरासाठी बाप झालेली आहे.
वडील
बापाची भूमिका समर्थपणे पेलते. आईने खूप कष्ट उपसलेत. तात्यांना तुटपुंजा पगार होता, फारसा पगार नव्हता, पण लेकरांना घडवताना कुठली कसूर तात्यांनी सोडली नाही. आमची ही माय साधी भोळी, माहेर कुठलं होतं माऊलीना?
देवडी अंमळनेर
देवी देवी अमरनाथ.
हा, देवगाव देवडी, अंमळनेर तालुक्यातील देवगाव देवडी येथील माहेर. बघा, माहेर सांगताच खानकन का कान उघडले माऊलीने.
देवडी सांगायला लागली.
देवडी देवडी देवगाव देवडी, तर तिथला माहेर. आणि आज कुटुंब भाग्यशाली आहे की आज या माऊलीची दोघही सुना,
दोघंही सांभाळतात.
एक मा एक सुनबाई हयात नसली तरी त्या माऊलीवरती पण या माऊलीचा जीव होता, प्रेम होतं. आणि दुसऱ्या आमच्या सौ अलका महाजन, अलका देशमुख, सबंध नातसून नातसुना या ज्या काही परिवार आहे, नात नातवंड आहेत, हे सर्व आजीची काळजी घेत आहेत, मुलं आईची काळजी घेत आहेत.
अलका सुना
तर मित्र हो, आ म्हणजे आनंद, ई म्हणजे ईश्वरीय आनंद, आ म्हणजे आनंद, ई म्हणजे ईश्वर, ईश्वरीय आनंद जिच्या ठाई असे ठाई आहे अशी माय माऊली, घराची सावली. होय, या राजकुटीची आपण बघू शकता, या घराला राजकुटी नाव दिलेलं आहे
त्यांच्या घरी गेलेलो आहे.
आणि या राजकुटीमध्ये आमची माऊली आनंदात आहे.
पप्पा इकडनं बाबाच्या घरी, आमच्या बाबाच्या घरी. काय?
खरं तर या कुटीला तात्यांची आणि या मायेची सावलीच आहे.
कुठे म्हणजे
या माऊलीला बघा, कुटी म्हणजे मग ते शबरीचं कुटीचं असेल, घर असेल, मग गाडगे महाराजा गाड संत गाडगे महाराज म्हणायचे की कुटी, त्यांच्या घराला ते कुटी संबोधायचे.
गाडगे महाराज म्हणायचे तात्या, तात्या म्हणायचे.
आपण आता बंगले, आमचा बंगलो बंगलो आहे, आमचं मोठं घर आहे, पण मित्र हो, ही कुटी, ही प्रशस्त अशी कुटी, या कुटीमध्ये मायनं सुख निर्माण केलेलं आहे मुलांसाठी.
पाणी.
आणि या माऊलीला आपण ती आता मगाशी बोलली की मला आता आयुष्य नकोय, देवानं घेऊन जावं, पण मग ती गोष्ट आपल्या हातातील नाहीये. कधी त्यांचं त्याचं बोलवणं येईल सांगता येत नाही. पण तरीही माऊली तिची देखरेख, तिची सेवा कुटुंब करते. मी कुटुंबाला लाख लाख धन्यवाद देईल आणि माऊलीला पण तिचे आशीर्वाद घेऊन तिला जागतिक पितृदिन पंधरवडा निमित्त आपण तिचा आदर्श आई, आदर्श माता पुरस्कार देऊन तिला सन्मानित करणार आहोत. वडिलांनंतर किंवा पतीनंतर, तात्या गेल्यानंतर ही माऊली घरासाठी बाप झालेली आहे आणि म्हणून अशा निवडक मातांचा आपण आदर्श माता पुरस्कार देऊन सन्मान करतो आहे. तर या पुरस्कार सोहळ्यामध्ये या माऊलीची देखील आम्ही निवड केलेली आहे. या माऊलीला पुन्हा आपण खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. तिला परमेश्वरानं चांगली तिची तब्येत ठेवावी, तिची देखरेख मुलं सुना करतायत, सर्वजण कुटुंब करताय, असंच ती आनंदमय आयुष्य जगावी अशीच आपण प्रभूचरणी प्रार्थना करूया. आणि आजचा हा एक छोटेखानी कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
जय सद्गुरू.